So hey guys, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. तर गुड मॉर्निंग नाही, कारण का मी आत्ता वाजले पाच आणि मी स्टार्ट करते माझा ब्लॉगिंग पाच वाजता, कारण की सकाळपासून माझं म्हणजे काल तर कालचा ब्लॉग नाही आला आहे. तर कालचं असं झालं गोष्ट, कारण की मी सकाळीच गेली होती साडेनऊला घरून, तर त्यामुळे मी ते ब्लॉग नाही बनवू शकली आणि थोडंसं लेट झालं होतं यायला. डायरेक्टली मला चार वाजले होते घरी आणि मी जेवण वगैरे काहीच नव्हती करून गेली, त्याच्यामुळे माझं डोकं एवढं दुखत होतं, एवढं डोकं दुखतं. मी आल्याबरोबर डायरेक्टली चाय वगैरे घेतला आणि मी झोपली होती थोडीशी आणि मग नंतर उठली वगैरे, तर ते डोकं तरी पण काही बसलं नव्हतं. मग आईनी पट्ट्या वगैरे ठेवल्या आहे पाण्याच्या आणि ते सकाळपर्यंत आज पण म्हणजे उठल्याच्या नंतर पण माझं आज सकाळी पण तसंच होतं दुखत, आत्ता पण थोडं थोडं आहे असं, पण जास्त नाही आहे. तर मग उठल्यावर माझं मूड नव्हतं बनवायचं वगैरे तसं काही. आणि मग आम्ही नंतर गहू वगैरे निवडले आजच्या दिवशी. कालचं तर झालं, कालचं मी डायरेक्टली चार वाजता आली म्हणून मी आज म्हणजे कालचा ब्लॉग नाही येऊ शकला. आणि आजचं गोष्ट अशी झाली की म्हणजे सकाळपासून डोकं दुखतच होतं म्हणून मी सकाळी ब्लॉग स्टार्ट नाही केला. आणि आत्ता पाच वाजता आई म्हणे की चल थोडंसं बाहेर बसू चांगल्या मोकळ्या हवेमध्ये, म्हणून आम्ही आत्ता इथे येऊन आमच्या घराच्या इकडे, माहितीच आहे तुम्हाला ही आधी जागा मी भरपूरदा दाखवली आहे, तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर इथे येऊन बसलो होतो. मी म्हटलं त्याला बसल्या बसली मी तोपर्यंत मग मी माझा ब्लॉग स्टार्ट करते आणि आई देते झाडाला पाणी, म्हणून मी इकडे आहे. तर गहू वगैरे आमचे निवडून झाले आणि मग आत्ता आई देत आहे चल म्हणजे थोडंसं, म्हणजे आत्तापर्यंत पाऊसच होता, मला द्यायची तेवढी काही गरज नव्हती, पण आता कसं थोडीशी ऊन पडत आहे, दोन चार दिवसापासून पाऊस थोडा म्हणजे येतच नाही आहे. तर तर थोडंसं आई म्हणे की नाही काही तर कमसे कम दोन दोन जग दोन दोन जग देऊन देऊ, म्हणून आता ती पाणी देत आहे. आणि मी म्हटलं मी बसते मग आता थोडंसं, कारण का हे असं आणि मग नाही का ते ऑफ ऑफ चालत आहे सर्व, तर त्याच्यामुळे काही इच्छा होत नाही आहे, काही नाही काही नाही काही नाही. आणि मी नुसती बसून आहे झोपून आहे, बसून आहे झोपून आहे, झोपून आहे म्हणजे लेटून आहे. आणि ते ते जे कामं चालते कपडे शिवायचे वगैरे, तर ते गिऱ्हाईक पण आले होते, मग गिऱ्हाईक पण येऊन बसले होते, त्याच्यामध्ये पण वेळ गेला. आणि आता पाच वाजता कामाची वेळ आहे, तर आता आई झाडाला वगैरे पाणी देणार आणि मग आता संध्याकाळी तशी काही काम नाही आहे. गहू निवडून आहे, तर आता दळा दळायला जायचं, तर माझी इच्छा नाही आहे, मी म्हटलं तेजूला दळायला पाठवते, तर तीच जाणार, मी काही जाणार नाही आहे दळायला वगैरे. तर पाहू आता आत्ता काय करायचं आहे तर समोर बघा गाईस किती वाजले, सहा वाजले आणि पाच वाजतापासून मी सहा वाजेपर्यंत एक घंटा झाला आहे मी इथेच बसून आहो कंटिन्यू. आणि आत्ता जस्ट जस्ट सानू आली आणि आली याला आल्याबरोबर कारभार करायला लागली, तिथे मातीमध्ये खेळत बसली. आई पण थकली, आईने इकडलं नेलं थोडंसं गवत होतं ते काढलं नेलं आणि आता आई पण बसली बिचारी, आई पण थकली, एक घंट्यापासून कामं करते ती. आणि मी तर काही नाही, मी तर बसूनच आहे एक तासापासून, कारण काही थोडंसं असं दुखत आहे, असा त्रास येत आहे ना खूपच, तर काय करावं का. आणि ही पोरगी सकाळी जाते सात आठ आठ वाजता नाही जात, पावणे नऊ वाजता घरून जाते. तर बघा आज तिला यायला सहा वाजले, त्याच्यामुळे मग आज सानू नव्हती तरी पण आम्हाला गलमत नव्हतं. सानू आली कशी काही नाही कुचू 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 बोंबलत राहते ती, आणि नव्हती तर आज गमत पण नव्हतं सानुडीच्यानं. कुठं गेलती का? आईकडे गेली होती म्हणते. कशाला?
हम्म? तू नवीन ड्रेस घेतला का? बघू दे. तिला बहुतेक नवीन नाईटी घेऊन दिला, कारण तिचे तिकडे कपडे नव्हते ना, त्याच्यामुळे न्यू कपडे घेऊन आली ही पोरगी. बघा, वाव, कधी घेतला?
सकाळ सकाळ.
हम्म? सकाळला घेतला. अच्छा, छान घेतला ना, छान दिसत आहे तू, व्हाईट व्हाईट. हम्म?
सकाळला घेतलं.
सकाळला घेतला. कोणी घेऊन दिला? आईने घेऊन दिला, तिच्या आजीने घेऊन दिला, बाबाच्या आईने. तिथेच राहते ना, तिचं यवतमाळला, यवतमाळमध्ये तिचं सासर, तर जाणं येणं चालू राहते. कधी इकडे येते म्हणून आज ती आली नाही, आज तिकडे गेली होती ती. आता आली संध्याकाळचं. सकाळाच घेऊन दिला, सकाळाच.